बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजे असतानाच आणखी एक अशीच धक्कादायक घटना घडली. अनैतिक संबंधाच्या संशयावरून जालनाच्या तरुणाची बीडमध्ये मारहाण करून हत्या करण्यात आली. विकास बनसोडे असे या तरुणाचे नाव असून दोन दिवस झाडाला लटकवून त्याला मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका व्यक्तीला अटक केली आहे. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली आहे. बीड पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. विकास बनसोडे सोबत नेमकं काय घडलंय या आपण व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, विकास बनसोडेचा भाऊ आकाश बनसोडे याने पोलिसांमध्ये जबाब नोंदवला. या जबाबामध्ये त्याने विकास सोबत नेमकं काय काय घडलं हे सांगितले. तर घडलं असं की विकास बनसोडे दोन हजार अठरा पासून मौजे पिंपरी घुमरी येथे भाऊसाहेब क्षीरसागर या व्यक्तीकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तो जालन्यातील त्याच्या घरी परत आला. त्यानंतर बारा मार्चला विकासने मला गाडीचे मालक क्षीरसागर यांनी होळीसाठी बोलावले, मी त्यांच्याकडे जातोय असं घरच्यांना सांगून निघून गेला. त्यानंतर पंधरा मार्चला भाऊसाहेब क्षीरसागर यांचा विकासच्या भावाला आकाश बनसोडेला दुपारी फोन आला. त्यांनी तुझ्या आई वडिलांना आणि नातेवाईकांना घेऊन ये आणि विकासला घेऊन जा असे सांगितले. विकासला घेऊन जायचे नसेल तर सांग, आम्ही आमच्या पद्धतीने त्याचे काय करायचंय ते करतो. आकाशने त्यांना विचारले की काय झाले, तर त्यांनी आम्हाला तुम्ही इथे आल्यानंतर सगळं सांगतो असं सांगितलं. त्यानंतर आकाशने विकास सोबत काम करणाऱ्या त्याच्या मित्राला फोन करून विचारले असताना त्यांनी सांगितलं की मी आणि विकास भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरी आहोत. मग तेव्हा विकासच्या मित्राने सांगितल्यावर समजले की विकास आणि भाऊसाहेब यांच्या मुलीचे प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून त्यांनी विकासला व त्याच्या मित्राला घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये ठेवले होते. त्यानंतर आकाशने आपल्या आई वडील आणि मामासह सर्व नातेवाईकांना घेऊन भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरी गेला. त्यावेळी त्याच्या घरी भाऊसाहेब क्षीरसागर यांची भाऊजाई सुवर्णा बाबासाहेब क्षीरसागर या होत्या. त्यांनी विकास कुठे असं विचारलं असताना त्यांनी सांगितलं की विकासच्या पोटात दुखत आहे, त्यामुळे त्याला भाऊसाहेब आणि बाबासाहेब हे कडा येथील सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. त्यानंतर बनसोडे कुटुंब कडा येथील सरकारी दवाखान्यामध्ये गेले. आकाशने भाऊसाहेब यांना फोन केला असता त्यांचा मोबाईल बंद लागला. त्यानंतर आकाशने त्यांच्या भावाला म्हणजे बाबासाहेब क्षीरसागर यांना फोन केला असता त्यांनी सांगितले की विकास याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठेवले आहे, मी पोलीस स्टेशनला आलोय असं म्हणून त्यांनी मोबाईल स्विच ऑफ केला. त्यानंतर आकाशने कडा सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांना विकासबद्दल विचारपूस केली असता तेथील डॉक्टरांनी सांगितले की स्विफ्ट गाडीमध्ये दोन जण घेऊन त्यांनी विकासला दवाखान्यात दाखल करून नाव न सांगता लगेच निघून गेले. त्यानंतर डॉक्टरांनी विकासची तपासणी केली असता त्यांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे विकास बनसोडेच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. त्यांनी आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.